प्रत्येक माणूस, मग तो कामगार असो नाहीतर कलाकार, त्याच्या अंगामध्ये ना किडा मात्र जरूर असतो आणि हा किडा त्याला स्वस्थ बसू देत नाही.
कोण आहे?
तुझ्यासोबत आहेत की?
माझ्यासोबत नाहीत रे.
मायला काय माणूस हो, चल.
अरे काय नसतं रे भविष्य भविष्य.
एकच बाई हाय बघा तुमच्या नशिबात, दुसऱ्या बाईच्या लफड्याच्या मागं पडायचं नाही बघा तुम्ही, त्याच्यामध्ये यश येणार, सगळं नुकसान होऊन जाते बघा. हम्म आता देवाचा आशीर्वाद घ्यायचं, सगळं भलं होतंय. माझा हुशार, माझा बी आशीर्वाद आहे तुम्हाला. हम्म जा आता, भलं होतंय सगळं. हम्म वा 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 वा, जा जा, सगळं भलं होतंय. जा बघा आता तुम्ही, या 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 या.
बस बस महाराज, याचं भविष्य बघावं जरा. बस बस, दाखव हात, दाखव हात, दाखव रे, हात दाखव ना.
अरे हे गाण धुवायचा हात काय दाखवत रे, तोंड धुवायचा हात दाखवा. हे हा खात्या हाताने दाखवायचा. बाबा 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 बाबा, अरे रे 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 रे, काय तुझा हात म्हणायचा का गिट्टी म्हणायचं रे?
काय झालं महाराज?
कसला तर त्रास घेऊन जन्माला आलास लेकरा तू. तुझं सांगतो बघ, दहा बारा वर्षापासून मुंबईमध्ये तू कष्ट करू लागलास,
हो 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 महाराज,
मुंबईमध्ये दगदग करू लागलास.
खरंय महाराज.
हम्म तुझा ते शुक्राचा उंच, हा शुक्राचा उंचवटा आहे बघ. या शुक्राच्या उंचवट्यामुळं तू फिल्म लाईन मध्ये काम करतोस बघा.
हो हो, म्हणलं होतं की.
हा लय कष्ट करू लागलास बघा. कधी ह्याच्या हाताखाली, कधी त्याच्या हाताखाली, कधी ह्याचं सामान धर, कधी त्याचं सामान धर, कधी ह्याच्या हिला हात लाव, कधी त्याच्या तिला हात लाव, असं करून कष्ट करू लागलाय. तुला बी सिनेमाचा डायरेक्टर व्हायचं वाटू लागलंय बघ. हा म्हणून तू दगदग करू लागलास, कष्ट करू लागलास मुंबईमध्ये. हा पण मुंबईमध्ये काय तुझी डाळ काय शिजना झाली बघ. हा आहे की नाही? म्हणून तू इथं आला असं बघ, आहे की नाही?
हम्म, हो.
हो महाराज.
म्हणून तू या गावात आला असं बघ, निर्माता शोधायला आला असं बघ.
खरंय महाराज, खरंय खरंय.
खरं आहे महाराज, खरंच.
हा, तुला फिल्म बनवायची आहे आयुष्यामध्ये, म्हणून ह्या तुझ्या दोस्ताना तुला बोलवून घेतला आहे बघ.
हो महाराज.
हा, आपल्या गावामध्ये लई निर्माते आहेत असं सांगून तुला आपल्या गावात बोलवून घेतला आहे बघ.
हो महाराज.
अरे तूच नाही, साऱ्या फिल्म इंडस्ट्रीतले लोक माझ्याकडेच येते. हा, ते Nagraj Manjule बी माझ्याकडे झाला होता, त्याला की नाही मी दोन अक्षर दिलो बघ. ते दोन अक्षर त्याच्यासाठी लकी आहेत.
कोणते महाराज?
कोणते?
ते दोन अक्षर आहेत, एक म्हणजे फ आणि दुसरं म्हणजे झ. <laughs>
फ आणि झ.
हा, फ वरून फॅन्ड्री <laughs> आणि झ वरून आपला ते झी टॉकीज.
खरं आहे.
मला वाटलं जा म्हणजे
हा, तसं नाही, ते फ आणि झ म्हणजे फॅन्ड्री आणि झी टॉकीज. ते Nagraj मंजुळेचं नशीब खुलले आहे बघा. ते मी सांगितलो त्याला, तसं माझ्याकडून तुम्ही भविष्य बघितला की तुमचं नशीब बी खुलतंय बघा आता. हा, तर आता काय झालंय ते मी सांगतो बघा तुम्हाला.
कधीपर्यंत खुलल?
तेच की आता ते सैराट बघा महाराष्ट्रामध्ये हिट झाला, सुपर हिट झाला की नाही, तर सैराट हिट झाल्यापासून सगळ्यांना वाटवणार आहे की आपण बी सैराट काढावं.
हो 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 हो
मग ह्या गावात त्या गावात ह्या गल्ली त्या गल्ली सुरू झाल्यात बघा अडीचशे. हा,
खरं आहे महाराज.
खरंय महाराज, हे खरंय खरंय.
सगळ्याला वाटू लागलंय सैराटनं शंभर कोटी कमवले तर आपला पिक्चर तर पन्नास कोटी तर असाच कमवतोय बघा.
बरोबर आहे महाराज. हो
कसं काय महाराज एवढं कळतंय? हो हो खरंय.
<laughs> म्हणून तुमच्या ह्या दोस्तांना तुम्हाला मुंबईवरून बोलवलाय की या गावामध्ये
खरं आहे.
हो हो हो.
हो महाराज,
तुम्हाला वाटू लागलंय की या गावात बी तुम्हाला निर्माता मिळालं, तुमचं नशीब खुललं, तुमचा पिक्चर बनवला, म्हणून तुम्ही या गावामध्ये येऊ लागलात बघा. खरं आहे की नाही बघा?
खरं आहे, खरं आहे महाराज.
हा, आणि हे कोण आहे सांगू का बघा आता? हे हाय बघा सोडलेला सांड. हम्म, खरा तर यांना म्हणतोय मी ऑटोचा मालक होय, पण ह्याच्याकडे हाय चार ऑटो, पण ह्यानं ऑटो चली ना, यानं ड्रायव्हर ठेवला ऑटोवर आणि ह्यानं सांडावणी गावभर फिरतय बघा.
हा
सांडाचं सामान बाहेर आणि याचं जीव बाहेर, दिवसभर गावभर फिरतोय सांडावणी बघा ना. पण हे तुमच्या संग हाय तर तुम्हाला त्रास नाही बघा, तुम्हाला कोणता खडा करायची गरज नाही की नाही,
हो महाराज, खूप चांगला मित्र आहे माझा.
हे स्वतःच खडा आहे तुमच्या सोबत. पुष्कराच्या पेक्षा भारी हे दोस्त आहे बघा तुमचा. बघा प्रत्यक्ष सगळ्या संकटामधून ह्यानंच तुम्हाला सोडणार आहे बघा, पण सगळ्या संकटामध्ये टाकणारा बी ह्यानंच आहे.
हो.
ते पण खरं आहे महाराज. हो हो
हा, तसा दोस्त आहे. काय रे साडा, तुला बी काय करायचं का नाही?
महाराज, एखादा चांगला माल भेटेल काय?
अरे काय विचारला असं? काय चांगला विचारायचं असतं की रे? मार विचारायला मी काय ते हे वाटलो काय तुला? हा, काहीतरी चांगला विचार की रे.
हा, चांगला विचार केला.
एखादा मटक्याचा नंबर सांगा की मग.
येणार काय रे? मी काय मटक्याचा नंबर सांगणार महाराज वाटू राहिलो काय तुला? हा, काहीतरी चांगला विचार म्हणालो तू.
महाराज, अं, ते माझ्या ना सामानावर तीळ आहे.
तीळ आहे सामानावर, तीळ आहे तर संक्रांतीला काय तिळगुळ वाटतोस की काय तू?
<laughs> वाटत की
<laughs> सामानावर तीळ आहे मग प्रॉब्लेम काय आहे?
नाही, ते तीळ आहे पण एकही आयटम पटना झाली ना.
तुला कोणी पटना चाललंय असं म्हणायचंय. हम्म, मग ते तीळ नाही रे, ते मळ आहे. ते दगड घेऊन घसा घसा सामान घासायचा तुझं, ते मळ निघून जाईल बघ.
<laughs>
ते सामान काही उपयोगाचं राहणार नाही, मग टेन्शन घ्यायचं नाही त्याचं.
अं, तुम्ही कसं नागराजला तोडगे सांगल्या फ आणि झ च, तसं याला पण काय ते सांगा की याने डिरेक्टर बनायचं आहे, पिक्चर बनायचं आहे.
हा
हा? काय माहिती उद्या यानं जर नागराज सारखं झालं तर तुमचंच नाव घेते, <laughs> महाराजामुळे झालं, महाराजामुळे झालं म्हणून, आहे की नाही? हा.
हा, Nagraj मंजुळेला मी फ आणि झ सांगितलो तसं दोन अक्षरात तुला बी सांगतो बघ मी.
हा, कोणते महाराज?
ल आणि गा. हम्म,
<laughs> चांगले आहेत, चांगले आहेत.
न- ल ल आणि ग.
ल गा, हो ल गा.
नाही नाही म्हणजे महाराज
ल म्हणजे ल नाही रे, ल म्हणजे लव आणि गा वरून गोष्ट.
हा हा हा. <laughs> असं होय. मला
ओ भारी आहे.
हम्म, लवची गोष्ट, लव्ह स्टोरी वरून तू पिक्चर काढ, तुझा पिक्चर सक्सेस होत आहे बघा, मोठा होत आहे बघा, यशस्वी होत आहे बघा.
वाटलं का? आ- वा महाराज.
वा वा वा, एवढं चांगलाच की कोण तुला?
हो, हो, नाही नाही नाही.
हा? मग
आ- अ, महाराज, ते प्रोड्युसर भेटण्यासाठी काय करायला पाहिजे?
हा,
हा
हा, ते महत्वाचं.
प्रोड्युसर भेटण्यासाठी होय तर तुला आता थोडं का सांगतो बघ, ते कर, तू यशस्वी होतोच बघ.
हा हा हा
हो.
आता काय करायचं बघ, Nagraj मंजुळेच्या घराची माती घ्यायची बघ.
नागराज,
हा हो
हा, नागराजच्या घरी जायचं, त्याच्या घरची माती घ्यायची आणि नागराज ज्या गुत्यामध्ये जायचा, हा दारू प्यारा ज्या गुत्यामध्ये जायचा तिथली थोडी दारू घ्यायची बघा.
दारू प्यायला.
हम्म.
त्या दारूमध्ये नागराजच्या घरची माती मिसळायची आणि त्याचा गंध उळायचा बघा. आणि ते गंध सकाळी सकाळी डोक्याला लावून तुमच्या गावच्या थिएटरला पाच फेऱ्या मारायच्या बघा. रोज थिएटरला फेऱ्या मारल्या नागराजचं गंध लावून तर तुमचा पिक्चर हिट होत आहे बघा, सक्सेस होत आहे बघा, सुपर डुपर हिट होत आहे बघा, बाबाचं नाव मोठा होत आहे बघा. आता तुमचं भविष्य आम्ही सांगतो बघा, तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, याच्या पुढचे व्हिडिओ पाहत राहा आणि हसत राहा, आयुष्यातला मजा घेत राहा, सुखी राहा, आनंदी राहा, हसत राहा. आणि तुमच्या आजूबाजूला कोणी दुःखी कष्टी प्राणी असेल त्यांना या डिस्क्रिप्शन मधली लिंक पाठवा, शेअर करा, त्यांना बी हसवा, त्यांना बी खुश ठेवा, पुण्याचं काम करा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल बी दाबा.